8,25,851 जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील, जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झाले असंच म्हणावं लागेल.
आनंदी चेहरे झालेत माझ्या लेकरांचे, त्यांना नोकऱ्या लागायला.
आणि आता निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या जर 8 लाखाहून, बघा किती आकडा आहे तो, 8,25,851 जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील तर मला वाटतंय जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा ओबीसी आहे त्याचं आरक्षण संपलेलं आहे. आणि जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झाले असंच म्हणावं लागेल. जर एवढे सर्टिफिकेट दिले गेले असतील तर मी माझ्या सांगोल्यामधून बोलतोय, मी माझ्या सोलापूर जिल्ह्यामधून बोलतोय, सोलापूर जिल्ह्यामधल्या कितीतरी आमदार, खासदार, मंत्रीपद, वेगवेगळ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसांच्या घरामध्ये सुद्धा कुणब्यांची सर्टिफिकेट इश्यू झालेली आहे.
58 लाख मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या, काय वाटतं?
चांगली गोष्ट, माझ्या समाजाचं कल्याण झालं. आनंदी चेहरे झालेत माझ्या लेकरांचे, त्यांना नोकऱ्या लागायला, शिक्षणात आता सवलती, आता शिक्षणात सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये मी जातीवादी असतो तर मी नुसत्या मराठ्यांच्याच लेकराला आरक्षण घेतलं असतं, सॉरी शिक्षण घेतलं असतं मुलीला मोफत. सरकारनं सांगताना सांगितलं होतं मराठ्याच्या मुलीला मोफत शिक्षण करतो. मी जातीवादी नाही. लेकीबाळीनं काय केलं, सगळ्या जातीच्या मुलींना मोफत पाहिजे म्हणून. ज्या लेकरांना आरक्षण आहे, ज्या लेकरांना आरक्षण आहे त्यांनी शाळेत सुद्धा जातीवाद नाही केला पाहिजे. त्यांनी उलट असं म्हणलं पाहिजे आरक्षण असलेल्या लेकरांनी, विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी की माझा मित्र, माझी मैत्रीण मराठ्यांची आहे, त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका शाळा शिकणाऱ्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या पोरांचं आणि पोरींचं सुद्धा असलं पाहिजे. आमच्या लेकराला मिळू नये ही शाळातल्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींची भूमिका नसली पाहिजे. म्हणून आता उद्याच्याला बघूयात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.